नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॅब्रिक ज्वेलरी बनवणार आहोत, तेही खणाच्या कापडापासून. सुरुवात आपण नेकलेसपासून करणार आहोत. त्यासाठी कॅनव्हास घेतलेला आहे. हे हार्ड कॅनव्हास आहे, कडक असतं हे. फॅब्रिक खणाचं घेतलेलं आहे, त्याला ऑलरेडी फॅब्रिक कॅनव्हास मी लावून घेतलेला आहे. दोरी घेतलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही चेनसुद्धा घेऊ शकता. B7000 glue आणि डेकोरेशनसाठी बॉल लेस, थोडेसे कुंदन आणि थोडेसे लॉरियल्स घेतलेले आहेत. नेकलेसचा शेप बनवण्यासाठी मी कॅनव्हास पेपरवर 10 सर्कल ड्रॉ करून घेणार आहे आणि ते व्यवस्थित कट करून घेणार आहे. आता हे कट केलेले सर्कल आपण खणाच्या कापडावर चिकटवून घेणार आहोत. थोडा थोडा अंतर ठेवून हे सर्कल्स आपल्याला चिकटवून घ्यायचे आहेत. थोडा एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवून हे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. एक्स्ट्राच्या फॅब्रिकला आपल्याला नॉचेस द्यायचे आहेत आणि ग्लूने व्यवस्थित सर्कल शेपमध्ये चिकटवून घ्यायचे आहे. फॅब्रिक ज्वेलरी दिसायला खूप सुंदर दिसते. तुम्ही देखील तुमच्या कुर्तीजला, साड्यांना मॅचिंग अशी ज्वेलरी बनवा, खूप सुंदर वाटते. इथे आपण सर्कलमध्ये बनवलेली आहे. जर तुम्हाला दुसरा शेप आवडत असेल तर तुम्ही दुसऱ्या शेपमध्ये बनवू शकता. इथे आपला एक सर्कल तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण उरलेले देखील बनवून घेऊया. आता हे सर्कल्स आपण एकमेकांना चिकटवून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, फ्रंट आणि बॅक साईड आपली प्रॉपर फिनिशिंगमध्ये दिसेल आणि त्याला स्टिफनेस पण येईल. आता याला आपण बॉल लेसने डेकोरेट करूया. आता माझ्याजवळ ड्रॉप शेपचे काही कुंदन्स आहेत, ते मी सेंटरला चिकटवून घेणार आहे. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही डिझाईन बनवू शकता. आपल्या साडीला जशी बुट्टी असते, कुर्तीजवर जशी बुट्टी असते त्याप्रमाणे आपण बनवून घ्यायचे. असे आपले पाचही तयार झालेले आहेत. आता आपल्याला नेकलेसचा बेस बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कॅनव्हास पेपर घेतला आहे, त्यावर मी नेकलेसचा शेप ड्रॉ करून घेणार आहे आणि त्यानुसार पट्टी कट करून घेणार आहे. तयार झालेल्या पट्टीला आपल्याला खणाचे फॅब्रिक व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लावून घ्यायचं आहे आणि त्याला दोरी अटॅच करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आता आपला नेकलेसचा बेस तयार झालेला आहे. आता हे जे पॅचेस आहेत त्याला मी लॉरियल्सने डेकोरेट करणार आहे, यामुळे ते खूप भरगच्च वाटतील. हे बारीक मण्यांचे लॉरियल्स ज्वेलरी मेकिंगच्या साहित्याच्या दुकानात इझिली अवेलेबल आहेत आणि ते देखील वेगवेगळ्या कलर ऑप्शन्समध्ये. इथे आपण मोती कलरचा वापर करणार आहोत. जर हे लॉरियल्स आपल्याला मिळाले नाही मार्केटमध्ये तर हे आपण घरी देखील बनवू शकतो, पण याला मेहनत थोडी जास्त लागते. आणि अशा प्रकारे आपला हा पॅच तयार झालेला आहे. खूप सुंदर असा बनलेला आहे आणि तशाच प्रकारे आपण दुसरे देखील बनवून घेणार आहोत. खूप सुंदर तयार झालेले आहे. तयार झालेले पॅचेस आपल्याला बेसला व्यवस्थित चिकटवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी ग्लू गनचा वापर करणार आहे. आणि अशा प्रकारे आपला सुंदर असा नेकलेस तयार झालेला आहे. आता याला आपण मॅचिंग इयरिंग्स बनवूया. यासाठी मी 4 सर्कल कट करून घेतलेले आहेत आणि हे इयरिंगचे हुक आहेत ते मी 2 सर्कल्समधून लावून घेणार आहे. आता हुक लावलेली एक बाजू आणि एक प्लेन बाजू एकमेकांना व्यवस्थित चिकटवून घ्यायची आहे. हा इयरिंगचा आपला व्यवस्थित बेस बनलेला आहे. आता याला आपल्याला आपण जसे नेकलेसला डेकोरेट केलेले त्याचप्रमाणे आपल्याला हे इयरिंग्स पण डेकोरेट करून घ्यायचे आहेत. हे ज्वेलरी आपण बाहेर दुकानांमध्ये किंवा ऑनलाईन विकत घ्यायला गेलो तर ती खूप कधी कधी महाग पडते, ती कधी कधी आपण अफोर्ड पण नाही करू शकत. त्याचऐवजी आपण थोडं साहित्य घरी आणून ठेवायचं, आपल्या साड्यांना मॅचिंग किंवा आपल्या कुर्तीजला मॅचिंग अशी नवनवीन ज्वेलरी बनवायची. त्यामुळे आपली काय होईल, क्रिएटिव्हिटी पण वाढेल आणि आपले पैसे पण वाचतील. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारे आपली खणाची फॅब्रिक ज्वेलरी सुंदर अशी तयार झालेली आहे. बँगल, रिंग आणि मंगळसूत्र मेकिंगची व्हिडिओ लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा.